नमस्कार, मी मेघा कलसे, जेट्टीस लीडर. आम्ही आलेलो आहेत जिल्हा प्रमुख विष्णू भंगाळे सर यांच्या शेतामध्ये. हे क्षेत्र संपूर्ण सागर पाटील दादा हे बघतात. त्यांचं हे संपूर्ण क्षेत्र सात एकर आहे. सात एकरमध्ये आपण फक्त दोन एकरमध्ये त्यांना भुवस्त्र, ग्रोमॅजिक, ओलिप आणि एम आय स्प्रे दिलेलं होतं. सर, कसं वाटलं सर तुम्हाला याचा रिझल्ट, सेंद्रिय वर्सेस रासायनिक?
नक्कीच त्याच्यातला फरक तर जाणवतो आहेच, कारण की सात एकरमध्ये जी कपाशी लावलेली आहे त्याच्यावरती ऑर्गॅनिक आणि अं, रासायनिक हा जो फरक पडलेला आहे, ज्या माध्यमातून आपण दिलेलं ह्या दोन एकरला सागर आणि आमचा इथला मुन्ना हा पाहतो ही शेती, आणि ते फक्त ते मला फक्त फोनवरती विचारतात किंवा वडिलांना विचारतात, बाबांना, आणि त्या माध्यमातून त्यांनी शेती केलेली आहे.
बरोबर. हां
तो हा फरक जाणवतो आहे. अं, नक्कीच तो चांगला अं, हे झालेला आहे, त्याच्यावरती रिझल्ट चांगला आहे.
सर, कंपनी फक्त खर्च कमीच नाही तर कॅन्सरमुक्त भारत या मिशनमध्ये सुद्धा काम करते. खर्च कमी, उत्पादन वाढ आणि मेहनत कमी, हे सुद्धा कंपनी शेतकऱ्यांचं करून देते. बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छा?
आजच्या काळामध्ये खरंच आम्ही अ, राजकारणात, समाजकारणात काम करतो. कॅन्सर हा खूप मोठ्या प्रमाणावरती सर्वीकडे बळकावलेला आहे. मोठे पेशंट आपण कॅन्सरला आता फळं, भाज्या याच्यावरती पासून तर सर्वच गोष्टीवर अ, मार याच्यावरचा मारा तो कॅन्सरचा सुरू झालेला आहे. नक्कीच हा कपाशी जरी हा खाण्यात येत नसला तरी त्या माध्यमातून शेताची पोत जर टिकत असेल आणि येणाऱ्या काळामध्ये उत्पन्न वाढत असेल तर हे ह्या माध्यमातून जर उत्पन्न घेतलं तर फायदाच आहे आणि कॅन्सरातनं आपल्याला सुटका मिळणारच आहे. कारण की शेवटी मजुरी असतील तर या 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 कपाशीमध्ये निंदणं असेल का नागटी असेल, वखरटी असेल, आपल्या या माध्यमातून काम करतच असतो मजुरी, त्यालाही त्या माध्यमातून बचाव त्या माध्यमातून होईल.
बरं
आणि ही अ, आज ही जी रास पडते किंवा जे आज माध्यमातून चांगलं झाडाला जे लागलेलं आहे ते एक स्वागतार्थ आहे, एक शेतकऱ्यांच्या हिताचं आहे.
बरं, तर आता आपण दोन एकर वापरलेलं सर, संपूर्ण क्षेत्र आपलं चोवीस एकर आहे, तर पुढचं काय?
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आता हा प्रयोग केला होता, येणाऱ्या काळामध्ये आम्ही तो बाकीच्या पु क्षेत्रातही तो प्रयोग करू.
हां, धन्यवाद सर.